मी आज बनवली होती चवळीच्या शेंगाची भाजी. अगदी कुठलाही जास्त मसाला न वापरता घरातल्या जे मसाल्यामध्येच एकदम छान अशी भाजी बनवलेली होती. ती कशी ते पाहू. इकडं फ्रेश चवळीच्या शेंगा काल घेऊन आलेले होते आणि याला आता स्वच्छ धुवून व्यवस्थित आपल्याला त्याचे काप करून घ्यायचे आहेत. आणि इकडं छान सकाळी सकाळी एकदम गार अशी हवा सुटली होती. थंडीच्या दिवसात खूप थंडी पडलेली आहे इकडंही दरवर्षी पेक्षाही जास्तच. आता इथं छान चवळीच्या शेंगा धुवून घेते आणि त्याचे आपल्याला देठं समोरचे काढून त्याचे थोडे थोडे जे केस म्हणजे हे असतात, शिरा ज्या असतात त्या आपल्याला काढून घ्यायच्या आहेत. आणि अगदी कवळ्या शेंगा असल्यामुळं याला छान असं चिरून घ्यायचं बारीक बारीक. जितकं बारीक चिरता येईल तितकं बारीक चिरून घ्यायचं, म्हणजे छान होतात ते आणि त्याला मसालाही व्यवस्थित लागला जातो. आणि त्यात एका कढईमध्ये मी तेल गरम करायला ठेवते आणि तेल कडक छान गरम झाल्यानंतरच त्याच्यामध्ये जिरं, मोहरी आणि लसूण टाकायचं आहे. ह्या अशा चवळीच्या शेंगा, उसावरच्या शेंगा, जे की म्हणजे पावट्याच्या शेंगा वगैरे असतात, ते साधे सिंपलच जर बनवलं ना तर खरंच खूप टेस्टी लागते. त्याला जास्त मसाला टाकायची गरज नाही, कारण त्याची जी नॅचरल मुळात जी चव असते ना तीच खूप भारी लागते आणि खूप पौष्टिक तत्वही त्यातून आपल्याला मिळतात. इकडं जे मसाले होते, हळद, थोडासा गरम मसाला आणि इथं काळं येसूर पण टाकलेलं आहे. ही म्हणजे काळ्या मसाल्यामध्येच ही भाजी बनवली तर खूप टेस्टी लागते. नसेल तर लाल तिखटही टाकू शकता. हे आमच्या गावाकडचा मसाला आहे जो की खूप छान लागतो कुठल्याही भाजीमध्ये. आणि आता त्याच्यामध्ये जे चवळी आपण बारीक बारीक चिरून ठेवलेली होती ती टाकून घेते आणि त्याला व्यवस्थित मिक्स करून मी फक्त हे वाफेवर शिजवून घेणार आहे. पाणी शक्यतो लागत असेल तरच टाकायचं, नाही तर अजिबात पाणी टाकायचं नाही. सर्व भाजीला व्यवस्थित तिखट, मीठ, मसाला जो आपण टाकलेला आहे तो व्यवस्थित लागावा म्हणून व्यवस्थित त्याला मिक्स करून घ्यायचं, असं व्यवस्थित हलवून. आणि त्याच्यानंतर मग एक झाकण ठेवून त्याला वाफेवर शिजवायचं आहे. आणि असं छान पण वाफेवर शिजवत असल्यामुळे याला 2-3 वेळा व्यवस्थित काढून पाहायचं, परत मिक्स करायचं आणि परत ठेवायचं. पाहू शकता आधीपेक्षा ते वाफेवर शिजून थोडीशी कमी झालेली आहे आणि म्हणजेच किती नरम होत आहे ही भाजी. आणि त्याच्यानंतर आपल्याला त्याच्यामध्ये 2-3 चमचे शेंगदाण्याचं कूट आवर्जून टाका, याच्याने खूप छान लागते भाजीची चव, एक वेगळ्याच म्हणजे वेगळीच चव लागते त्याची. आणि परत मिक्स करून आपल्याला ते थोडा वेळ एक वाफ काढून घ्यायची आहे आणि एक थेंबही पाण्याचा न वापरता एकदम छान पद्धतीत ही चवळीच्या शेंगाची भाजी आपली तयार होते. आणि ही भाजी आपण कशासोबतही खा, भात, भाकरी, अगदी चपाती, कशासोबतही एकदम टेस्टीच लागणार आहे. आणि अशी इकडे छान भाजी तयार आहे चवळीच्या शेंगाची. पाहू शकता कलर वगैरे एकदम सुंदर असा आलेला. भाजी करण्याची ही माझी पद्धत तुम्हाला आवडली का नाही नक्की कमेंट्समध्ये सांगा आणि भेटूया अशाच एका रेसिपीसह नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय.